हे गाईज, मी आलेलो आहे तिरुपतीला आणि अ, तिरुपती बालाजी इथं का नाही मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं तिथलं काही शूट केलेलं नाही आहे. परंतु इकडचं ज्यावेळेस आम्ही बाहेर फिरायला आलो आहे दुसरीकडे, तर इकडे खूप छोटे छोटे असे देवस्थान आहेत आणि भरपूर. आणि यात इकडं यांना मराठी येत नाही ना हिंदी येत नाही, काहीच नाही. असे आपले महाराष्ट्रातले आहेत भरपूर, ते गाठ पडले की बोलत असतोय आम्ही. आम्ही चौघं पाच जण आलेलो आहोत आणि आमचा प्रवास हा माझा भाचा. बघा मित्रांनो, हे आकाशगंगा इथं असं गो पाणी येतोय हे असं आपोआप. खूप लोक भक्त भाविक आहेत बरं काय. खूप गर्दी आहे, खूप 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 गर्दी आणि आ- आंघोळ वगैरे करत आहेत. मी तुम्हाला माझं तोंड दाखवणार नाही या व्हिडिओमध्ये. जरा जास्त बोलत नाही बरं काय, आवाज बिघडलाय माझा. असं सीन, खूप डोंगराळ भाग आहे, खूप डोंगराळ. फक्त व्हिडिओमध्ये बघून मज्जा घ्या. माकड बसलाय तिथं बघा. अर्जुन हाय कर. माझा भाचा आहे, माझी बहीण आहे ती, ती यायली ती. हा हे चाल नाही. हा, तर मी पण मुंडन केलंय ना, टक्कल केलंय, त्यामुळं दाखवत नव्हतं. पर काय त्यात लाजायचं हाय ते. आता आता भेळ खायचंय आम्हाला. फळं दिलेत खायला, खायला लागलंय. जय श्रीराम. ते भरपूर पाहण्यासारखे ठिकाण आहेत, खूप चांगले चांगले बरं काय तिरुपतीला. एवढी गर्दी आहे ना की बासच, अति गर्दी. कुठनं पाणी येतोय, त्याला पाणी यायला पण मार्ग नाही अशा ठिकाणावर भरपूर पब्लिक आहेत.